आज सकाळच्या सुमारास पोलिसांना एक फोन आला. जवळजवळ साडेदहा वाजता हा संपूर्ण हा फोन आला होता आणि त्यामध्ये रेवसून करंजाला येणाऱ्या तरीमध्ये दोन अतिरेकी, बंदूकधारी अतिरेकी असल्याची माहिती पोलिसांना देण्यात आली होती. यामुळे पोलिसांची संपूर्ण तारांबळ उडाली होती आणि या कॉलनंतर उरणचे पोलीस जे आहेत हे स तात्काळ करंजा जेट्टीवरती हजर झाले होते आणि या ठिकाणी या सं संपूर्ण परिसर हा पूर्ण कॉर्डन करण्यात आला होता. इथनं संपूर्ण मॉब हलवण्यात आला होता.
अंतर जास्त आहे ना. चाललंय चाललंय. हो, आमचं आहे घनश्याम चाललंय.
होती आणि या कॉलनंतर उरणचे पोलीस जे आहेत हे स तात्काळ करंजा जेट्टीवरती हजर झाले होते आणि या ठिकाणी या सं संपूर्ण परिसर हा पूर्ण कॉर्डन करण्यात आला होता. इथनं संपूर्ण मॉब हलवण्यात आला होता. तर या या यामध्ये बंदूकधारी पुल जे अतिरेकी आहेत अशी माहिती मिळाल्यामुळे उरण पोलिसांनी तात्काळ मोरा पोलीस स्टेशन असेल किंवा न्हावाशेवा पोलीस असतील यांनासुद्धा पाचारण करण्यात आलं होतं. त्याचबरोबर नवी मुंबईचे क्राईम डी सी पी जे आहेत त्यांनासुद्धा हा कॉल देण्यात आला होता आणि या सगळ्यामध्ये मोठ्या प्रमाणात पोलीस या मोरा करंजा बंदरावरती दाखल झाले होते आणि त्यांनी या संप याच ठिकाणी संपूर्ण हा परिसर जो आहे हा कॉर्डन करण्यात आला होता. परंतु या सगळ्यामध्ये जेव्हा क्यू आर टी असेल किंवा आर पी एफ असेल यांनासुद्धा पाचारण करण्यात आलं होतं. ही सगळे या सगळ्या टीम्स या ठिकाणी दाखल झाल्या होत्या. पोलीस मोठ्या प्रमाणात होते. बंदूकधारी क्यू आर टी टीम असेल ही सुद्धा या ठिकाणी दाखल होती. त्याचबरोबर फायर ब्रिगेड, ॲम्ब्युलन्स यासुद्धा या ठिकाणी हजर झाल्या होत्या.
या सगळ्या परिस्थितीमध्ये एकूणच जेव्हा या दोन्ही अतिरेक्यांची जेव्हा तपासणी करण्यात आली त्यावेळेस हे दोन ह्या संपूर्ण मॉकड्रिल असल्याची माहिती पोलिसांना मिळाली आणि त्यानंतर मात्र सर्वांनी सुटकेचा निश्वास सोडला होता. परंतु या सगळ्यामध्ये एकूणच जवळजवळ तीन तासाचा अवधी या सगळ्या प्रकरणामध्ये गेला आणि जे करंजा किंवा रेवसला जाणारे जी लोकं आहेत, जे पॅसेंजर्स आहेत, हे सुद्धा यांनासुद्धा यावेळेस थांबवण्यात आलं होतं. पण हे संपूर्ण मॉकड्रिल असल्याची माहिती मिळाल्यानंतर मात्र सर्वांनीच सुटकेचा निश्वास सोडला आहे.